नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर प्रत्येक गृहिणीला सकाळ सकाळी पडलेला प्रश्न म्हणजे आज ब्रेकफास्टसाठी काय बनवायचं. तर रोज रोज आपण पोहे उपमा खाऊन खरंच कंटाळलेलो असतो. तुम्हाला थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर घरच्या घरी बेसन आपलं उपलब्ध असतं, त्याच्यापासून छान कापसासारखा मऊ, जाळीदार आणि चविष्ट असा ढोकळा कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि फक्त ढोकळाच नाही तर ढोकळ्यासोबत जी खाल्ली जाणारी चटणी आहे ती सुद्धा अगदी 5 मिनिटात कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. आणि हा ढोकळा जो आहे तो अवघ्या 20 ते 25 मिनिटात बनवून तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम होतो. चला तर मग पटकन या आपण ढोकळ्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी 1.5 कप होईल इतकं बेसन घेतलेलं आहे. आपण जे रेग्युलर स्वयंपाकामध्ये बेसन वापरतो तेच घेतलेलं आहे. शक्यतो करून बारीक बेसन वापरायचं ढोकळ्यासाठी, म्हणजे ढोकळा छान मऊ आणि जाळीदारसुद्धा होतो. आता याच्यामध्ये मी एक 2 चमचे होईल इतकं दही टाकलेलं आहे. एक 2 मोठे चमचे दही आणि 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. साखरनं सुद्धा खूप छान चव येते ढोकळ्याला. त्याच्यानंतर ढोकळ्याला सुरेख असा रंग येण्यासाठी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि आपण ज्या कपानं पीठ घेतलेलं होतं त्याच कपानं मी 1 कप पाणी या पिठामध्ये टाकलेलं आहे. चमच्यानं थोडंफार असं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर कधी कधी काय होतं मिक्सरच्या भांड्यातून पीठ उसळून बाहेर येण्याची शक्यता असते. आता ह्याला व्यवस्थित मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर कन्सिस्टन्सी पाहू शकता पिठाची अशा प्रकारची ठेवायची आहे, अतिशय घट्ट पण ठेवायची नाही आहे, नाहीतर मऊ होणार नाही ढोकळा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. इनोसुद्धा आता बऱ्याच फ्लेवरमध्ये मिळतो बरं का. आता हा कोका फ्लेवरचा माझ्याकडे इनो होता, ते पूर्ण पाकिट मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि इनो टाकून याला चमच्यानं व्यवस्थित असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी इनोवरती टाकलं तर ते पटकन मिक्स होण्यास मदत होते. पाहू शकता थोडंसं पाणी टाकल्यानंतर लगेचच मिश्रणाला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं इनो ढवळून घ्यायचं आहे आणि पाहू शकता मिश्रणाला बुडबुडे आणि अगदी फेसाळ असं आपलं मिश्रण झालेलं आहे, म्हणजे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि असा बुडबुडे आले म्हणजे फेसाळ मिश्रण झालं तरच ढोकळा जाळीदार बनतो बरं का. त्याच्यानंतर मी ते इथं एक स्टीमरची प्लेट घेतलेली होती, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण ओतून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे स्टीमरची प्लेट नसेल तर एखाद्या ताटामध्ये किंवा डब्यामध्ये सुद्धा हे मिश्रण ओतलं तरी चालेल. आता हे सर्व कृती करताना मी स्टीमरमध्ये पाणी टाकून उकळायला ठेवलेलं होतं. पाणी उकळल्यानंतर स्टीमरची प्लेट जी आहे ती स्टीमरमध्ये टाकायची आहे, तर ढोकळा जाळीदार होण्याससुद्धा मदत होते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 7 ते 10 मिनिटांमध्ये आपला ढोकळा व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. पाहू शकता मी चाकून चेकसुद्धा केलेला आहे, व्यवस्थित असा शिजलेला आहे ढोकळा. चाकू क्लीन निघाला की समजून जायचं की आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. तर ढोकळा मी स्टीमरमधून काढून थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आता आपल्याला चटणी बनवायची आहे, तर त्यासाठी इथे मी ओली कोथिंबीर, पुदिन्याची थोडीशी पाने, 3-4 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1 मिरची टाकलेली आहे. आता मिरचीचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करा. ह्या मिरच्या खूपच तिखट होत्या म्हणून मी फक्त 1 मिरची वापरलेली आहे. आता याच्यामध्ये मी 1-2 चमचे होईल इतकी फुललेली चणा डाळ टाकणार आहे. तुम्ही ढोकळ्याचा एखादा पीससुद्धा टाकला तरीसुद्धा चालेल, पण मी इथं चणा डाळ टाकलेली आहे. आणि तो एक अर्धा चमचा होईल इतका लिंबूचा रससुद्धा मी याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकताय छान जाडसर आणि हिरवीगार अशी आपली ढोकळ्याची चटणी तयार झालेली आहे. तर इथं मी ढोकळासुद्धा थंड करून घेतलेला आहे. थंड केल्यानंतर ह्याला अशा प्रकारे मी याचे काप पाडून घेतलेले आहेत. तर आवडीप्रमाणे लहान मोठे अशा प्रकारे काप तुम्ही कट करू शकता. तर ढोकळ्याला काप पाडून झाले की आपल्याला ह्याला एक तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी इथे 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, 1 मिरची हिरवी आणि थोडासा ओला कढीपत्ता टाकलेला आहे. आणि हे छान तडतडले की त्याच्यामध्ये एक 2-4 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि हे सर्व जे तडका आहे किंवा फोडणी आहे ती आपल्याला ढोकळ्यावरती पसरून घ्यायची आहे. पाहू शकताय छान असा ढोकळ्याला रंगसुद्धा आलेला आहे आणि खमंग फोडणी वरून टाकल्यानंतर तर त्याची चव अजूनच वाढते बरं का. तर अशा प्रकारे हा आपला जाळीदार आणि कापसासारखा मऊ असा ढोकळा तयार झालेला आहे. पाहूनच खावासा वाटत असेल. नक्की ट्राय करा. अतिशय चविष्ट आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला एक ह्याच्यातला पीस मी काढूनसुद्धा दाखवते. तर तुम्हाला वरूनसुद्धा जाळीदार असा ढोकळा बनलेला दिसतच असेल आणि पाहू शकता ह्या आतूनसुद्धा अगदी मऊ आणि जाळीदार झालेला आहे. चला तर मग हा अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला बेसनचा ढोकळा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. घरच्यांना तर आवडेलच, तुम्हाला सुद्धा आवडेल. चला तर मग इथं चटणीसुद्धा तयार झालेली आहे, ढोकळासुद्धा तयार झालेला आहे. मी प्लेटिंगमध्ये इथं चटणी घेतलेली आहे आणि ढोकळासुद्धा घेतलेला आहे. चला तर मग पटकन ट्राय करा आणि झटकन कमेंट्समध्ये कळवा कसा झालेला होता ढोकळा आणि त्यासोबत चटणीसुद्धा कशी झालेली होती ते सुद्धा कळवा. आणि हो, माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.